मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, गेले काही दिवस झाले आपलं जेऊर बायजाबाईचं या गावामध्ये वास्तव्य आहे. आपण गेल्या काही दिवसामध्ये बायजाबाई मातेचा व्हिडिओ बनवला, त्यानंतर आपल्याच गावामध्ये असलेलं संतोकनाथ महाराजांचं समाधी संजीवन समाधी मंदिराचा व्हिडिओ बनवला. मंडळी, हे सगळे व्हिडिओ करत असताना आहे ना, मला गावातल्या एका जुन्या व्यक्तींनी सांगितलं की आपल्या गावामध्ये एका ठिकाणी असं एक महादेवाचं स्थान आहे, ज्या स्थानावरती जायला प्रत्येकजण आतुरतेने वाट बघत असतात. यामागचं कारण असं आहे की अशी महाराष्ट्रामध्ये अशी क्वचित मंदिरं आहेत महादेवाची की ज्या मंदिराशेजारीच आपली हिंदू धर्मातली स्मशानभूमी आहे. मंडळी, आज आपण याच अशा ठिकाणी जाणार आहोत, भेट देणार आहोत. सो त्यामुळं अर्थातच तुम्ही माझ्यासोबत नेहमीच असता, आत्ता देखील तुम्ही माझ्यासोबत राहा. जसा हा सूर्यदेवता आहे आपल्यासोबत, तसाच तुम्ही देखील माझ्यासोबत राहा, ही माझी विनंती राहील. आणि मंडळी, चला आता आपण इथून सुरुवात करतोय याच गावातील एका नवीन मंदिराच्या अध्यायासाठी. ओके, सो चलो आता आपण वळूयात गाडीकडे, आपल्या गाडीवर बसूयात आणि त्यानंतर संपूर्ण जेऊर गाव पालथं घालत घालत आपण पुढे जाऊन त्या मंदिराला भेट देऊया. ओके
मंडळी, गेले दोन तीन दिवस झाले आपला जेऊर बायजाबाईचं या गावामध्ये वास्तव्य आहे. आपल्यातील अनेकांना असा प्रश्न पडला असेल की अरे हा दादा ahmednagar जिल्ह्याची सहल करायला आला आहे का फक्त जेऊर गाव फिरायला आला आहे? तर मंडळी, या जेऊर गावाचा एक खूप मोठा इतिहास लपलेला आहे बरं का. तो असा की ज्या काळामध्ये भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळी इंग्रजांकडून लढलेल्या पंच्याहत्तर जणांचा संबंध या गावाशी आलेला आहे.
विशेषतः इंग्रजांनी त्या पंच्याहत्तर जणांच्या नावाचा नामोल्लेख केलेला एक शिलालेख याच जेऊर गावाच्या वेशीवरती एका संगमरवरी दगडावरती कोरून ठेवलेला आहे. म्हणजे तो शिलालेख देखील आपण वेशीवरती जाऊन पाहू शकता. आणि त्याच अनुषंगाने म्हणून आज आपण या mahadev मंदिराचा देखील व्हिडिओ बनवत आहोत. मंडळी, या mahadev मंदिरासाठी एक आख्यायिका अशी म्हटली जाते, ती म्हणजे हा जो mahadev mandir आणि इथला स्मशानभूमीचा परिसर आहे, ही स्मशानभूमी एकेकाळामध्ये वाणी समाज आणि ब्राह्मण समाजाची होती. त्या काळामध्ये गावामध्ये नदीला महापूर आला. महापुरामध्ये संपूर्ण स्मशानभूमी ही वाहून गेली. अर्थात आपण पाहतोय ही हिंदूंची स्मशानभूमी आहे. इथं सहसा लोकांचे जे मडे असतात ते जाळले जातात. या स्मशानभूमीच्या शेजारी इतर पंथाच्या लोकांचे देखील स्मशानं आहेत. ज्यावेळेसला नदीला महापूर आला त्यावेळेसला बरेचसे लोकांची मडं ही वाहत वाहत एका कडेला जाऊन बसली. मंडळी, त्या काळामध्ये या ठिकाणी आत्ता आपण जे समोर एक समाधीस्थळ बघतोय आणि त्या व्यतिरिक्त एक स्थान बघतोय, या स्थानावरती म्हणजेच जिथं सध्या आपण हे भगव्या रंगाचं जे स्थान बघतोय हे स्थान होतं वेताळ महाराजांचं. या ठिकाणी एक भलं मोठं असं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाखाली वेताळ बाबा बसलेले आहेत हे सगळ्यांना माहिती होतं. त्यामुळं या स्थानावरती आप-, आत्ताच्या घडीला जेऊर गावाच्या ग्रामस्थांनी वेताळ महाराजांचं स्थान बनवलं. त्याचबरोबर आपण ज्या वेळेसला या मंदिराच्या मागच्या बाजूला एक भलं मोठं असं समाधीस्थळ बघतोय बघा, हे समाधीस्थळ म्हणजे त्या काळामध्ये, त्या जुन्या काळामध्ये या ठिकाणी एक पिंपळ होता आणि जेव्हा नदीचा महापूर आला त्या महापुराच्या वेळी एक व्यक्तीचं मडं म्हणजे एक जे कोणी संत साधू होते त्यांचं ध्यान मुद्रेमध्ये बसलेली अवस्थेमधलं एक शरीर त्या ठिकाणी त्या पिंपळाच्या झाडाखाली लोकांना दिसलं. आणि अर्थातच ही जी स्मशानभूमी आहे ही ब्राह्मण लोकांची स्मशानभूमी होती, त्यामुळं गावातल्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी हे ब्राह्मण देवतेची समाधी बनवलेली आहे. अर्थात हा जो इतिहास आहे मंडळी, हा या गावातले जे जुने ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडनं मिळवलेला आहे आणि त्यातल्या त्यात अर्थातच आपल्या गावातले आपले जवळचे मित्र श्री बाळासाहेब चव्हाण यांनी देखील या गोष्टीमध्ये भरपूर मोठं सहकार्य केलंय आणि त्यानुसार आज आपल्याला ही संपूर्ण माहिती मिळालेली आहे.
मंडळी, जेऊर गावातील जुन्या परंपरेनुसार दरवर्षी बैल पोळ्याला याच ठिकाणी वेताळ महाराजांच्या दर्शनासाठी म्हणून गावातल्या प्रत्येक व्यक्तीच्या घरातील बैलांना आणले जाते आणि त्यानुसार बैलांना दर्शन दिल्यानंतर वेताळ महाराज हे आपल्या जागेवर स्थानपन्न होतात आणि त्यानंतर त्या बैलांची संपूर्ण गावातून भव्य अशी मिरवणूक काढली जाते. मंडळी, गेले काही दिवस आधी आपल्या जेऊर गावातील काही ज्येष्ठ व्यक्तींचे निधन झालेले आहे. सर्वप्रथम त्यांना आपल्या याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली. मंडळी, पुराच्या पाण्यामध्ये वाहत वाहत हे पिंपळाखालचं मुंजोबाचं स्थान हे पुढे जाऊन या वडाच्या झाडाजवळ जाऊन अडकलं. त्यानंतर ग्रामस्थांनी याला इथून न हटवता याच वडाच्या झाडाखाली मुंजोबा देवस्थानची स्थापना केली. मंडळी, घंटानाद करत जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो तेव्हा आपल्या समोर दिसते ती श्री नंदिकेश्वर महाराजांची दक्षिणात्य पद्धतीत घडवलेली अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी कलाकुसर केलेली मूर्ती. समतल भागापासून सुमारे सहा इंच उंचीचे अधिष्ठान, तसेच अशा या भव्य दिव्य मूर्तीच्या चहूबाजूने पाण्याचा निचरा होण्यासाठी घडवलेले चिरे. मंडळी, हे असे दृश्य पाहताना डोळे दिपून जातात बरं का.
मंडळी, अशा रीतीने आज आपलं बायजाबाई मातेचं जे जेऊर गाव आहे त्या गावातील महादेवाचं पुरातन काळातलं मंदिर हे संपूर्ण एक्सप्लोअर करून पूर्ण झालेलं आहे. आणि आज आपल्यासोबत याच गावातले अमित वाघमारे हे देखील होते आणि तुम्ही अमितला पाहू शकता. अमित थोडंसं हाय कर बरं, जरा बरं वाटेल. ओके, आज अमित होता सोबत, त्यामुळं आपल्याला मंदिराची बऱ्यापैकी माहिती भेटली. ऑलरेडी आपल्याला ग्रामस्थांकडनं इतरत्र माहिती भेटलेली आहे, जशी आपण आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहि-, माहिती पाहिलेली आहे. आज जरासं जाण्यासाठी घाई करतोय, त्यामागचं कारण असं आहे की आपल्या गावामध्ये एका ज्येष्ठ व्यक्तींचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळं त्यांची मैत लवकरात लवकर येईल त्यासाठी म्हणून आत्ता आपण पळ काढू आणि जमलंच तर शक्यतो आपण जमल तेवढं एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी देखील माझ्याकडनं जर काय त्रुटी राहिली असतील किंवा या गावातले जे कोणी ग्रामस्थ असतील त्यांना माझ्या पेक्षा जास्त जर माहिती असेल तर प्लीज तुम्ही ती माहिती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, की जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा कधी मी ह्या गावात पुन्हा कधी येईन किंवा ह्या मंदिरामध्ये ज्यावेळेसला पुन्हा कधी दर्शनासाठी येईन त्यावेळेसला मी परत एकदा याच मंदिराचा त्यांच्या माहितीनुसार नवीन एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ओके, सो मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहतात bullet guruji. मंडळी, एवढं बोलून मी आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. ओम शिव गोरक्ष, जय शिवराय, आदेश.